अनाथांना महाराष्ट्रात 1% आरक्षण सुरू आहे. यामुळे अनेक अनाथ मुलांना नोकऱ्या मिळायला लागल्या. स्पर्धा परीक्षांची फी देखील कमी केली आहे. आता अनाथांना महाराष्ट्रात कोणत्याही कोर्सला शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही. याचा निर्णय एक महिन्यापूर्वी झालाय. महिला बाल कल्याण विभागाकडे हे काम असून हा मोठा निर्णय झाला असल्याचे राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. तर्पण फाउंडेशनतर्फे स्वामी विवेकानंदांच्या जयंतीचं औचित्य साधून तर्पण युवा पुरस्कार प्रदान सोहळा कात्रज कोंढवा रस्त्यावरील इस्कॉन मंदिराच्या कमलनयन बजाज अतिथीगृहात पार पडला. अनाथ मुलांसाठी कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांच्या कार्याचा गौरव तर्पण युवा पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यावर्षी पुण्यातील विजय फळणीकर यांना आपलं घर संस्था, नाशिकमधील स्वामीनारायण मंदिराचे परमपूज्य माधव स्वामी महाराज आणि अमरावतीमधील गुंजन गोळे यांच्या गोकुळाश्रम संस्थेला यंदाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानपत्र, रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तर्पण फाउंडेशनचे संचालक उपस्थित होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, परमेश्वराने भेदभाव निर्माण केला नाही, मात्र आपण जाती, पंथ, भाषा, उपासना पद्धती यावर भेदभाव निर्माण केला. हा समाज माझा आहे. दुसऱ्याचे दुःख आपले मानून तर्पण फाउंडेशन सारख्या संस्था कार्यरत आहेत.
माती म्हणते जास्त पाणी नको, अजीर्ण होत आहे. माती म्हणते खत औषध नको, ब्लड प्रेशर वाढतोय. आणि ती माती म्हणते तणनाशक नको, मला डायबिटीज झाला, मला कॅन्सर झाला. म्हणजे आता मातीच्या आरोग्याकडे गेले पैसे मातीत आणि गेले पैसे पाण्यात. घाटा झाला का माती आणि पाण्याचं मूल्य करून टाका. जगभरातील तज्ज्ञ आता संकटात आहेत. सगळे सांगतायत की 2045-50 मध्ये 40% लोकसंख्येला आपण चांगलं अन्न देऊ शकणार नाही. ज्या देशाने जगाला सिंहस्थ कुंभमेळ्यातून पाणी पूजनाचं महत्व शिकवलं, त्या देशात पाणी आता मनी मेकिंग बिझनेस होत आहे शोकांतिका. म्हणून आपल्याला पाण्याचं मूल्य हे आयुष्याशी जोडणं गरजेचं आहे. आणि आता आपल्या पाण्याबरोबर मातीतून जे वाहून चाललेलं आहे, ज्याला सामू म्हणतो, सेंद्रिय कर्ब म्हणतो, इतकी वाईट अवस्था आहे का ती माती आता म्हणायला लागली, आता माझी क्षमता संपली, तुला चांगलं खायला कसदार अन्न देण्यात. 95% धान्य हे मातीतून बाहेर काढतो आणि त्या मातीचे आरोग्य इतकं बिघडलंय आता की वेळेमध्ये जर लक्ष दिलं नाही तर किती मोठं पॅकेज घ्या तुम्ही, पण तुमच्या घरात निरोगी मुलं आणि निर्व्यसनी मुलं नसतील तर तुमच्या कुटुंबातला आनंद संपलेला आहे. आज जिथं पैसा मिळाल तेच ऍडमिशन आम्ही घेतो. एन्व्हायरमेंटला ऍडमिशन व्हायला तयार नाही, सॉइल हेल्थवर कोणी पाहायला तयार नाही. पहिला प्रयत्न करून आम्ही सगळं कॉन्झर्वेशन करतोय. आम्ही पाणी आडवा जिरवा जोरात मुवमेंट चालू आहे, परंतु पाणी अडल्यानंतर विहिरीत आलेलं पाणी कसं वापरायचं यावर मात्र आम्ही कमी पडतो. हिवरे बाजारचं यश हे पाणी आडवा जरवावर नाहीये. आम्ही सगळे निर्णय घेतला, जास्त पाण्याचं पीक घ्यायचं नाही. 78% पाणी आम्ही 3% ऊसाला देतोय आज. आणि ऊसाच्या भेळ खालच्या सगळ्या जमिनी संपल्या आमच्या. काय आहे देवळाली प्रवरचा TDS उत्तर नगर जिल्हा ती 3500 TDS वर गेला. 100च्या पुढे गेलं पाणी अयोग्य आहे. आणि मातीचं आरोग्य इतकं बिघडलंय, श्रीरामपूर हा श्रीमंत असलेल्या देशातल्या 10 तालुक्यात एक होता. आज तिथे गाजर गवत उगवायची सुद्धा पंचायत झालेली. कारण का आम्ही सगळ्यात मोठं दुर्लक्ष पाण्याची गुणवत्ता मातीच्या आरोग्याकडे केलेली. जर कार्बन सिक्वेस्ट्रेशन व्यवस्थित झालं नाही, अवकाशातला कार्बनचं स्थिरीकरण बांधाची झाडं झाडपाले आणि माती झालं नाही, जे आपल्या पोटाला लागतं तेवढंच मातीच्या पोटाला लागतं, लक्षात ठेवा. आणि तिला आता ते मिळायचं कमी झालंय, कारण बंद बाटली हातात घेतली, पण आता बंद बाटलीच्या पाण्यावर पिकवलेलं धान्य ते नवकच शेवट भाग पुढे येणार आहे. म्हणून CSRचा पैसा जर चांगल्या पद्धतीने वापरला गेला तो खूप मोठं ग्रामीण भागातलं परिवर्तन येऊ शकतं. कारण आपल्याला मी एका गावचा सरपंच म्हणून काम केलं, आपणही सर्वजण काम करतो. ही 8-10 माणसात वाबळेवाडी शाळा आहे, एक शिक्षक स्वतःला झोकून देतो आणि एक आदर्श मॉडेल उभा करतो. आमचे अण्णा पाटील कदम, अण्णासाहेब पाटील कदमांचं जे देवळाली प्रवरा आहे, चंद्रशेखरजी करतात, नंतर सत्यजित पळतोय, एकदम सुंदर स्वच्छ पाणीदार गाव त्यांनी तयार केलं. म्हणजे एकीकडे ऊसाची शेती आणि दुसरीकडे पाणी व्यवस्थापनाचं उत्तम काम त्यांनी केलं. म्हणून ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला या सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. ज्यावेळी आपण पुन्हा पाण्यावर येतो तर पुढचा एक शेवटच्या एक दोन मुद्द्यावर बोलतो आणि मी या ठिकाणी थांबणार आहे. कारण आज आपल्याला आदरणीय गिरीशजींचंही ऐकायचं आहे. कारण हे आहे की पैसा खूप आहे. कारण सुरुवातीचं प्रेझेंटेशन झालं त्यावेळेस सांगितलं की आपल्याकडं 40,000 कोटी रुपये देशाचं बजेट आहे. कशासाठी? घनकचरा आणि याच्या सर्व नियोजनासाठी. गेल्या वर्षी भारत सरकारचं बजेट होतं 2,55,000 कोटी, 2,47,000 ग्रामपंचायतीसाठी, म्हणजे ॲव्हरेज एका गावाला 1 कोटी. एवढं असून मोजक्याच गावांची मोजक्या संस्थांची नावं आपण काय घेतो?
किती काय तेच हिवरे बाजारात तेच राळेगणसिद्धी देऊ चर्चा करायची आपण. चळवळ का होत नाही? कामं खूप लोक करतात, परंतु त्या कामामध्ये सातत्य राहत नाही. आणि सातत्य राहिलं नाही की चर्चा थांबते. गाव एवढी सोपी नाही, सर्वांना कल्पना आहे. म्हणजे कुंपण मुक्त चळवळ आहे. तर आदरणीय गिरीजी ज्यावेळी सुरुवात केली कोणाचं लक्ष नव्हतं. भिल्ल आणि पारधी समाजाच्या मुलांना राष्ट्रीय प्रवाहात आणलं पाहिजे म्हणून स्वतःच सगळं कौटुंबिक जीवन सगळं त्या ठिकाणी त्यांनी आणि एवढी सुंदर आणि चांगलं काम केलं. आणि आज पुण्या पिंपरी चिंचवड परिसरात स्व अनुभवातून स्वावलंबन कसं शिकवायचं, त्यासाठी शिक्षण कसं असावं हे तिथे पाहायला मिळतं. म्हणून अनेक प्रयोग आपल्याकडे चालू आहे, पण या प्रयोगाची बेरीज वाढणं खूप गरजेचं आहे. ती बेरीज झाली तर आपल्याला, नाही तर अनेक लोक आमच्याकडे येतात. आता रोज 400-500 माणसं असतात. कधी कधी असं वाटतं की आता गावात येणं बंद करावं, कारण आता रोज 400-500.
त्यामुळे आपल्या सर्व प्रकारच्या व्यवस्थापन गावामध्ये कितीही विकास केला, पाणी आणलं, पाणी अडवा, पाणी जिरवा, नद्यांना पाणी वाहायला लागलं आणि गावातल्या शाळेमधलं शिक्षण नाही बदललं तर पाणी थांबलं, पण गावातलं जे ब्रेन बुद्धिमत्ता आहे ती मात्र वाहून चालली. त्यामुळे ग्रामविकासाच्या ह्याच्यातला आपली शाळा, आपलं गाव, गावाला आवश्यक असणारं सर्व प्रकारचं शिक्षण देणारी जर शाळा असेल तर हा ग्रामविकासाचा गाडा नजीकच्या एक 5-50 वर्षात मोदींनी तर काम करून ठेवलेलंच आहे. आता पूर्ण जग आता भारताकडे आशेने बघते की भारत हा एकमेव देश असा आहे की जो सगळ्या जगाला पुन्हा तारू शकतो. गावातला तरुण शिकतो, गावाच्या जवळ आता कॉलेज झालेले आहेत, महाविद्यालय झाले, त्यातलं शिक्षण त्याला गावाला जोडणार नाही. मोदींनी नवीन शिक्षण नीती जी आणली ती गावाला जोडणारी, माणसा माणसाला जोडणारी, गावं गावं जोडून समृद्ध भारत करणारी शिक्षा नीती आहे. याचा उगम हा या प्राचीन भारताच्या ग्राम व्यवस्थेत आहे.
एक मनुष्य काय करू शकत नाही. आपल्या वाटतं मी काय करू शकतो, कुठं कुठं आभाळ फाटलं तर कुठं कुठं ठिगळं लावायची, असा आपल्या मनात विचार येतो. पण एक मनुष्य बरंच काही करू शकतो. आपण पाहिलं असेल, आपलं सत्ता बदल झाला, पंतप्रधान मोदीजी आले आणि जगामध्ये संपूर्ण बदल झाला. एकट्या माणसानेच केला ना हे सगळं.
त्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मोदी हे पोपटराव पवार साहेब आहेत की छोट्या गावापासून त्यांनी सुरुवात करून आदर्श गाव निर्माण केलं. एक सरपंच कसा असावा त्याचे उदाहरण महाराष्ट्रात दिलं. आणि ते विषय आज पाहिलं असेल आपण की पद्मश्रीने त्यांना अवॉर्ड केलं, जीवनातलं सर्वोच्च मान त्यांना मिळाला. खरं म्हणजे ही खूप आपल्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. आणि आपण पाहिलं असेल एक काळ होता पद्मश्रीला लॉबिंग लावायला लागायची, आता अशी लॉबिंग बिबिंग चालत नाही. गव्हर्नमेंटला खालपासून कार्यकर्ता कसा घडतो, कसा होतो, जे मेरिटमध्ये आहे त्यांनाच पद्मश्री पद्मविभूषण दिलं जातं.